गुन्हेगाराचा वाढदिवस साजरा करण्यात आल्याचा प्रकार नुकताच समोर आलाय. पण गुन्हेगाराच्या वाढदिवसाच्या भर रस्त्यात केक कापणाऱ्या तरुणांना पोलिसांनी चांगलीच अद्दल घडवली आहे. पुणे पोलिसांनी या आरोपींची थेट धिंडच काढली. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लगेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. त्यामुळे या प्रकरणाची पुण्यात सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. पुण्याच्या जनवाडी परिसरात रात्री बारा वाजता काही तरुणांनी गुन्हेगाराचा वाढदिवस साजरा केला होता. विशेष म्हणजे तरुणांनी ज्या गुन्हेगाराच्या वाढदिवसाचा केक भर रस्त्यात कापला होता त्याला पोलिसांनी मोक्काच्या गुन्ह्याअंतर्गत अटक केली होती. या प्रकरणी पोलिसांनी माहिती मिळताच आरोपींना चांगलीच अद्दल घडवली. मोक्काच्या गुन्ह्यात अटक झालेल्या आरोपींचा भर रस्त्यात केक कापणाऱ्या तरुणांना पोलिसांनी शोधून काढलं. त्यानंतर या तरुणांची भर पुणे शहरात धिंड काढण्यात आली. विशेष म्हणजे या मुलांनी येरवडा जेलची प्रतिकृती असलेला केक आणला होता. त्यावर गुन्हेगाराचा फोटो आणि येरवडा कारागृहाचा फोटो होता. गुन्हेगाराचे चाहते असलेल्या या तरुणांनी भर रस्ता अडवून दुचाक्या उभ्या करून तुरुंगात असलेल्या भाईचा वाढदिवस साजरा केला होता. विशेष म्हणजे या तरुणांनी केक तलवारीने कापला होता. तरुणांनी गुन्हेगाराच्या वाढदिवसाचा केक कापण्याचा प्रसंग मोबाईलच्या कॅमेऱ्यात कैदही केला होता. त्यांनी हा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला होता. हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला, त्यामुळे पोलिसांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला. पोलिसांनी हा व्हिडिओ पाहताच यातील तरुणांना शोधून काढलं. पोलिसांनी सर्व तरुणांना अटक केली. त्यानंतर जिथे केक कापला अगदी त्याच परिसरातून आरोपींची धिंड काढली. यावेळी आरोपी तरुणांनी मान खाली घातली होती. पुणे पोलिसांकडून आरोपींची धिंड काढण्याची ही स्टाईल तशी जुनीच आहे. पोलिसांनी अशाच प्रकारे अनेक आरोपींना धडा शिकवण्याचा प्रयत्न केलाय. दरम्यान पुण्यात गुन्हेगारी काही केल्या कमी होताना दिसत नाहीये. नुकतंच पुण्यात गुंड शरद मोहोळची हत्या करण्यात आल्याची घटना घडली आहे. पुणे पोलिसांनी या प्रकरणातील मारेकऱ्यांना शोधून काढलाय. पोलिसांना या प्रकरणी तपासात नवी माहिती देखील मिळत आहे. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत, पण या प्रकारामुळे पुण्यातील भीषण गुन्हेगारीचं वास्तव समोर आलंय.